अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा अपडेट। परतवाड़ा शहर का नंबर 1 शोरूम अमरदीप शोरूम 50 साल से आपकी सेवा में, जहां हर धागे में विश्वास बंधा है। अमरदीप शोरूम संपूर्ण लग्न बस्ता भंडार, दूल्हे के लिए कोट सूट, शेरवानी, दुल्हन के लिए बनारसी शालू, लाचा, डिजाइनर साड़ियाँ, टॉप, लेगिन, साथ में shooting shirting, T shirts, shirt piece सभी उपलब्ध है। संपूर्ण लगन बस्ता भंडार, Amardeep showroom, main road, Sadar Bazar, Paratwada.
244 दिवसानंतर मंदिरात घंटा वाजली आहे. कोरोना संक्रमणाचा सामना करत असलेल्या राज्यांमध्ये 15 मार्च पासून धार्मिक स्थळांचे दरवाजे भक्तांसाठी बंद करण्यात आले होते. त्यामुळे कित्येक सण उत्सव आपल्या आराध्यांच्या दर्शनाशिवाय साजरे केले जात होते. त्यामुळे भाविकांचा हिरमोड होत असे. अखेरीस 244 दिवसानंतर राज्य शासनाने 15 नोव्हेंबर पासून राज्यभरातील धार्मिक स्थळे उघडण्यास परवानगी दिल्याने अमरावती येथील माथा खिडकी येथील श्रीकृष्ण मंदिर सुद्धा उघडण्यात आले होते. भाऊबीजेच्या दिवशी सुरू झालेल्या मंदिरांमध्ये या श्रीकृष्ण मंदिरातही भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. मात्र मंदिर प्रशासनाकडून आवश्यक त्या खबरदारी घेण्यात आली होती. गेल्या 4 ते 5 महिन्यापासून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बंद असलेले मंदिरांचे द्वार आता उघडलेले आहे. आज सोमवार भाऊबीजेचा दिवस आणि आजपासून संपूर्ण महाराष्ट्रात शासनाने मंदिर उघडण्याची परवानगी दिली आहे. आज आपण आहोत अमरावती येथील श्रीकृष्ण मंदिर माता खिडकी येथे. या ठिकाणी आजपासून मंदिरांचं देवदर्शन करण्याची भक्तांना मुभा देण्यात आली आहे. हे देवदर्शन करत असताना श्रीकृष्ण मंदिर ट्रस्टच्या सर्व संचालकांनी सामाजिक अंतर, मास्क लावणे आणि त्याचप्रमाणे हाताला सॅनिटायझर आदींची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी येणाऱ्या भक्तांना सामाजिक अंतर ठेवण्याच्याही सूचना या संस्थांकडून करण्यात आल्या आहे. या ठिकाणी येणाऱ्या भक्तांनी आवश्यक ती काळजी घ्यावी आणि परात्पर परमेश्वर श्रीकृष्णांच्या चरणी आपले नतमस्तक होऊन दर्शन घ्यावे असाच काही मंदिराच्या वतीने इथे व्यवस्था करण्यात आली आहे. गेल्या अनेक महिन्यापासून बंद असलेल्या श्री क्षेत्र माता खिडकी येथील या मंदिरात दररोज आजपासून भक्तांचे आगमन सुरू झाले आहे. तरी या महानुभाव तीर्थस्थानावर येताना आवश्यक ती खबरदारी घेऊन कुठलीच गर्दी न करता या ठिकाणी दर्शन घेण्याचे आवाहन संस्था अध्यक्ष सुभाष पावडे तसेच संचालक मंडळ आणि येथे असणारे व्यवस्थापकीय प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
Audio Jungle.